मराठा आंदोलकांनी काळे झेंडे दाखवल्याच्या प्रश्नावर नारायण राणे संतापले केंद्रीय मंत्री नारायण राणे हे आज अहमदनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते त्यांना सकल मराठा समाजाकडून काळे झेंडे दाखवण्यात आले दरम्यान याबाबत राणे यांना माध्यमांनी विचारले असता मला काही काळे झेंडे दाखवले नाहीत त्यांनी माझ्यासमोर यावं मी कुठं पाहिलं नाही मला समोर येऊन दाखवा ना त्यांची हिंमत नाही तेवढी अशा शब्दात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी संताप व्यक्त केला नगर जिल्ह्यातील अकोळनेर येथे एका विकास कामाच्या शुभारंभप्रसंगी केंद्रीय मंत्री नारायण राणे हे नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आले होते यावेळी नगर शहरातील दिल्ली गेट परिसरातील पोलिस परेड ग्राउंड समोर मंत्री राणे यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला मात्र यावेळी पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले दरम्यान मंत्री नारायण राणे यांचा हा ताफा नगर पुणे रोडच्या दिशेने जात असताना शिल्पा गार्डन या परिसरात पुन्हा एकदा त्यांना आंदोलकांकडून काळे झेंडे दाखवण्यात आले ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज अरे बोला ना विचारत नाही कोण त्या पद्धतीने कोणाला मला नाही दाखवली कोण समोर या म्हणा ना कोण दिसला नाही आणि तुम्ही लगेच व्हीवर फ्लश करता चुकीचं होतं म्हणजे समोर या ना दाखवा ना मला बघू तरी काळा रंग कसा तो एवढी हिंमत नाही हो यायची तुम्हाला विकास हा विषय नाही काय क्लस्टरचा परिणाम होणार त्याचा नाही तुम्हाला काळे झेंडे जय जय महाराज